फास्ट करा.
सुनीताजी योगाभ्यास घेत आहेत.
आपापल्या क्षमतेनुसार. पूर्ण हात वरती, कानाला स्पर्श करून पाय पूर्ण सीटला मागे टच होईल याचा प्रयत्न करा. श्वास भरता भरता हात वरती जाईल. श्वास सोडता सोडता हात खाली. गती द्या.
अगदी असं झालं पाहिजे.
रिलॅक्स. हात कमरेवर. आपला गुडघा छातीला टच होईल एवढं वरती जाण्याचा प्रयत्न करा. जेवढं वरती नेता येईल तेवढं वरती गुडघा नेण्याचा प्रयत्न करा. श्वास भरता भरता आपला पाय वरती जाईल. श्वास सोडता सोडता खाली. गती देऊया. सरांकडे बघा, मला माईक आहे म्हणून काय फास्ट नाही करतायत.
जसं जमेल तसं करा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
Okay, relax.
आम्ही 22 वर्ष करतोय.
कमरेवर हात, बैठक, अर्ध बैठक करूया. श्वास भरता भरता खाली जायचं आहे. श्वास थांबून राहायचा आहे थोडा वेळ. Okay, relax. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पायामध्ये अंतर ठेवा 1-1.5 फुटाचं. हात समोर, उजवा पाय फोल्ड करायचा आहे. जेवढं स्ट्रेच करता येईल तेवढं पायातून स्ट्रेच व्हायचं आहे. खाली बसता येईल त्यांनी खाली बसायचं आहे पूर्ण. Okay, relax. दुसऱ्या बाजूला, डाव्या बाजूला.
गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पायामध्ये तेवढंच अंतर राहील. हात कमरेवर घ्या. उजव्या साईडला आपला पाय 90 डिग्री फोल्ड करायचा आहे आणि मागचा पाय जास्तीत जास्त स्ट्रेच करण्याचा प्रयत्न.
अगदी सरळ राहील असा प्रयत्न करायचा मागचा पाय.
नजर आकाशाकडे, थांबण्याचा प्रयत्न. Okay, relax. दुसऱ्या बाजूला मागचा पाय जास्तीत जास्त स्ट्रेच करा. Okay, relax. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. वक्ष विकासक. हात समोर घ्या. श्वास भरता भरता मागे जायचं आहे. खांद्याला समांतर हात जातील मागे जाताना. पूर्ण श्वास भरला पाहिजे. सोडता सोडता पुढे. रिलॅक्स. त्रिकोणासन करूया. हात खांद्याला समांतर, उजवा हात वरती जाईल आणि डावा हात डाव्या पायाला स्पर्श करता करता खाली, टाचेला स्पर्श करण्याचा प्रयत्न. थोडं थांबायचं आहे. रिलॅक्स. वरती या. समोर उजव्या बाजूला उजवा हात उजव्या पायाला स्पर्श करता खाली जाईल, डावा हात वरती. रिलॅक्स. गती देऊया.
1,
2,
2, 3, 4,
4, 5,
5, 6, 7, 8, 9, 10.
9, 10.
रिलॅक्स. उडी मारून वरती या. पायामध्ये परत अंतर घ्यायचं आहे तेवढंच. उजवा हात डाव्या पायाला जाईल, डावा हात उजव्या पायाला स्पर्श. हात नजर जो हात वरती आहे त्याच्याकडे बघा. समोर दुसरा हात, विरुद्ध हात विरुद्ध पाय. ओके, रिलॅक्स. मध्ये थांबायचं, नंतर गती देऊया. 1, समोर या. 2, वरती उठून वरती या, डायरेक्ट करू नका. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. Okay, relax. पादहस्तासन करूया. श्वास भरता भरता मागे जायचंय, हात वरती, श्वासाबरोबर हात वरती मागे. जेवढं मागे जाता येईल तेवढं मागे जाण्याचा प्रयत्न. श्वास सोडता सोडता पुढे पुढे येऊन थांबण्याचा प्रयत्न. खाली वाकायचं आहे, हात जमिनीला टच होतील याचा प्रयत्न करा. आपला डोकं गुडघ्याला टच होईल याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, रिलॅक्स. वरती या, त्याला गती देऊया. 1, 2. श्वासावर लक्ष द्या. श्वास भरता भरता वरती जायचंय, श्वास सोडता सोडता खाली यायचंय. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मी नंबर हळूहळू काउंट करते कारण की तुम्ही त्या स्थितीमध्ये थांबायचं आहे, म्हणून मी नंबर हळूहळू काउंट करते. तुम्ही लोक थांबतच नाही. फास्ट करू नका, थोडा थांबण्याचा प्रयत्न करा. ओके, PT करूया. ज्यांना फास्ट येतं त्यांनी फास्ट करा.
Okay, relax. योगिक नृत्य. फास्ट फास्ट डान्स करायचा आहे आपल्याला. Okay, relax.